निलजी बामणी गावातील सिद्धार्थ कॉलनी बनसोडे मळ्यातील पावसाचे साठलेले पाणी नागरिकांच्या घरात जात असून पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे 2 ते 3 दिवस झाले मोटारी लावून सुद्धा घरातील पाणी कमी होत नाहीये. मोकळ्या प्लॉटमध्ये पाणी साठून राहिले आहे. स्थानिक नागरिकांना या साठून राहिलेल्या आणि घरात शिरलेल्या पाण्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर पाणी साठून राहिल्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. पाणी जायला मार्ग नसल्यामुळे साठलेल्या पाण्यात किडे डासांचे प्रमाण वाढले असून नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. लोकप्रतिनिधींनी यातून मार्ग काढावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
दरवर्षी प्रत्येक पावसाळ्यामध्ये आम्हाला हा पाण्याचा त्रास सहन करावा लागतो. नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसतं आहे आणि त्यामुळं लोकांना आजारी पडण्याचं प्रमाण इथं प्रचंड वाढलेलं आहे. तर लोकप्रतिनिधींनी, ग्रामपंचायतनी ह्या जातीनं लक्ष घालून ह्या प्रश्न कायमस्वरूपी निकालात काढायला पाहिजे, असं आमची नम्र आणि कळकळीची विनंती आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.